जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग आहे. महाराजांबद्दल फार वेगळं काही बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही, कारण मुळातच जी जी मराठी भाषिक व्यक्ती आहे तिला तुकोबांचं वेगळं महत्त्व समजावून सांगण्याची गरजच नाही. काही गोष्टी ह्या आपण जन्मताच घेऊन आलेलो असतो, ज्याला आपण गुणसूत्र म्हणतो. त्या गुणसूत्रांच्या मध्येच ज्ञानोबा आणि तुकोबा या दोन भक्ती परंपरांची नावं पक्की गोंदलेली आहेत आपल्याकडे. किंबहुना त्यांनी लिहिलेल्या वाङ्मयातल्या कित्येक गोष्टी आपण आपल्या सवयीनुसार सवडीनुसार वापरतो आणि धर्मसंकटातनं सुटतो देखील. पण जसं आपल्याला आपल्या संतांचा अभिमान आहे ना, तसंच आपल्याच प्रांतातल्या संतांचा अभिमान बाळगणारे कित्येक हिंदी कवी सुद्धा आपल्याकडे होऊन गेले. आणि त्यातल्याच एका कवीनं तुकोबांचं वर्णन केलंय. तो म्हणतो, राम और तुकाराम, राम और तुकाराम दो नाम एक अंग. राम और तुकाराम दो नाम एक अंग. स्वाभाविक आहे, जे सूत्र आपल्याला आपल्या वेदपुराणांनी सांगितलं ते असंच आहे, जे पिंडी ते ब्रह्मांडी आणि जे ब्रह्मांडी तेच पिंडी. या न्यायानं राम और तुकाराम दो नाम एक अंग. पण यांच्यात सगळ्यात महत्वाचा फरक कुठला, तर रामानं रावणाकडे जाताना सेतू बांधला, तो सेतू काही काळानं संपला, त्याचे काही अवशेष शिल्लक आहेत. तो कवी पुढचं वाक्य हेच लिहितो, उनका तो सेतू भंग गया, उनका तो सेतू भंग गया, इनका रहा अभंग. तुकोबांनी लिहिलेली शब्दरचना नाहीये, वाजवा टाळ्या, कीर्तनाला काही टाळ्यांचं वावडं नाहीये आणि मला तर अजिबातच नाही. तो कवी म्हणतो, राम और तुकाराम दो नाम एक अंग, उनका तो सेतू भंग गया, इनका रहा अभंग. स्वतःच्या हातून लिहिलेल्या प्रत्येक शब्दाला भगवंताच्या भक्तीची मोहर उठवण्याचं सामर्थ्य तुकोबांकडे आलं. तुकोबा याचं श्रेय स्वतःकडे घेत नाही, स्वतःच्या अभंगात तुकोबांनी याचं वर्णन केलंय. महाराज म्हणाले, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे. पहाटेच्या वेळेला स्वप्न पडलं आणि पांडुरंगाचा हात एका हातात धरून संत शिरोमणी भगवंताचे मुकुटमणी असणारे, कंठमणी असणारे नामदेव महाराज तुकोबारायांच्या स्वप्नात येऊन उभे राहिले आणि तुकोबांना सांगावं नामदेवांनी, तुकोबा आता जमा खर्चाची बेरीज वजाबाकी खूप झाली, आता भगवंताच्या नामाचा व्यवहार कराल का? माझं राहिलेलं अभंगाचं काम, ते कार्य तुम्ही पूर्ण कराल का? आणि चरित्र असं सांगतं की नामदेवाच्या हातात हात देऊन आलेल्या भगवंतानं तुकोबांना असा आशीर्वाद द्यावा की इथून पुढे जे बोलशील ते अभंग रचनेचा एक भाग म्हणूनच तयार होईल. त्यामुळे तुकोबांचे कित्येक अभंग हे ध्यान अवस्थेतले सुद्धा आहेत.